नमस्कार, मी ॲडव्होकेट सत्यजित अजितसिंह पाटील. मुरगुड नगर परिषद या निवडणुकीत भाजप ShivSena यांच्या वतीने मी प्रभाग क्रमांक 6 ब मधून उमेदवार म्हणून या निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे. आमचे नेते माननीय श्री विश्वनाथराव पाटील अण्णाजी, श्री सदाशिवराव मंडलिक साहेब, माझे वडील कैलासवासी अजितसिंह पाटील दादा यांच्या आशीर्वादाने व आमचे नेते माननीय प्रवीणदादा, संजय दादा, माननीय मंत्री चंद्रकांत दादा, एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या विश्वासार्थ राहण्यासाठी मी या प्रभागातून उमेदवारी करत आहे. प्रभागातील ज्या समस्या आहेत, महिलांबाबत असतील, तरुणांच्या बाबत असतील व सर्वसामान्य जनतेच्या ज्या अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी मी वचनबद्ध आणि कटिबद्धसुद्धा आहे. त्याचप्रमाणे ज्या प्रभागातून महिलांना ज्या समस्या आहेत, जसं की आरोग्याविषयी असतील, आर्थिक रोजगाराविषयी असतील, ह्या ज्या समस्या आहेत ह्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. तसेच दर 6 महिन्याला मी माझ्या वॉर्डमध्ये या नगरीचा, या वॉर्डाचा प्रथम नागरिक म्हणून मी आरोग्यविषयी कॅम्प जे असतील ते मी या दर 6 महिन्याला राबवणार आहे. त्यामध्ये मोफत मेडिकल सेवा, आरोग्याविषयी ज्या सोयी सुविधा आहेत त्या सोडवण्यासाठी मी वचनबद्ध आहे. त्याचप्रमाणे आणखी काही ज्या समस्या आहेत प्रभागात, रस्ते असतील, गटर्स असतील, हे सुद्धा मी सोडवीन. त्याचप्रमाणे तरुणाईचा जो व्यसनाचा मुद्दा आहे, जास्तीत जास्त तरुण आज व्यसनाच्या आहारी गेले आहेत, ते त्या या कचाट्यातून सोडवण्यासाठी, तरुणाईला एक चांगल्या मार्गावर आणण्यासाठी मी वचनबद्ध आहे व त्यांना रोजगाराच्या मार्गावर नेण्यासाठी तेही मी माझ्या मनापासून मी ते काम करेन. त्याचप्रमाणे प्रभागातील ज्या समस्या असतात त्यासाठी छोटे बूथ उभा करून नागरिकांसाठी ज्या अडीअडचणी आहेत तिथे सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करेन.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.